धोरणा
विनाशाय च दुष्कृतां
विनाशाय च दुष्कृता
धर्म संस्थापनार्थाय
धर्म संस्थापनार्थाय
संभवामि युगे युगे.
संभवामि युगे युगे.
ते वेळी आपल्याचे कैवारे
ते वेळी आपल्याचे कैवारे
मी साकार होऊनी अवतरे.
मी साकार होऊनी अवतरे.
मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली,
मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली,
अधर्माची अवधी तोडी,
अधर्माची अवधी तोडी,
दोषांची लिहिली फाडी,
दोषांची लिहिली फाळी,
सज्जना करवी गुढी सुखाची उभवी.
सृजना करवी गुढी सुखाची उभवी.
ते वेळी आपल्याचे
दैत्याचे कुळे नाशी,
दैत्याची कुळे नाशी,
साधूचा मान गिवशी,
साधूंचा मानू गिवशी,
धर्मासी निशीची शेष भरी,
धर्मासी निशिशी शेष भरी.
मी अविवेकाची काजळी
मी अविवेकाची काजळी,
पेडून विवेक दीप उजळी.
पेडोनी दीप उवी उजळी. योग्या पायी दिवाळी निरंतर, योग्या पायी दिवाळी निरंतर.
तत्सुखे विश्व कोंदे,
सत्सुखे विश्व कोंदे,
धर्मची जगी नांदे,
धर्मची जगी नांदे,
भक्ता मिळती द्वंद्वे सात्विकांची,
भक्ताची वंदे सात्विकाची.
तरी पापाचा चोळ फिटे,
तरी पापाचा चळू फुटे,
मग पुण्याची पहाट फुटे.
मग पुण्याची पाट फुटे.
हे मूर्ती माझे पंडू प्रगटे पंडू कुमारा,
हे मुलगी माझी प्रगटे पंडुकुमारा,
ऐसिया कार्या लागी
ऐसिया कार्या लागी
अवतरे मी युगी युगी.
अवतरे मी युगी युगी.
हेची ओळखे जो जगी तो विवेकिया,
हेची ओळखे जगी तो विवेकिया,
हेची ओळखे जो जगी तो विवेकिया.
हेची ओळखे तो जगी विवेकिया.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता फक्त भगवंताचं दोन मिनिटाकरता आपले डोळे बंद करून ध्यान करायचं आहे आणि शेवटी ओंकाराचा जप करायचा आहे. फक्त आपापले डोळे मिटून कोणी न बोलता दोन मिनिटं भगवंताचं ध्यान करायचं आहे.
हरि ओम.
हरी हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दयात भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, भयानंद महाराज, सावता महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, आई भवानी लक्ष्मी रमण राधे नमः पार्वती पते हर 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 महादेव. धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का भाइयों में प्राणियों में विश्व का विश्व का विश्व का हर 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 गो माता की राहिलं.
अपने अपने माता पिता की।
चला, जे भाविक जेवायचे राहिले असतील त्यांनी काळोबा तांबेकर यांच्या शेतामध्ये.